तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवपूजा करताना हे नियम लक्षात ठेवा. घरात सुख समृद्धी तर राहीलच, पण घरात वादविवाद सुद्धा होणार नाहीत. कारण नियमानुसार केलेली देवपूजा शंभर टक्के फळ देते. देवपूजा करायची म्हणून करू नका, तर त्याचे योग्य नियम सुद्धा पालन करणे हे आपले कर्तव्य आहे. मनोभावे देवपूजा केली तर घरात कशाचीच कमतरता भासत नाही. तर मंडळी, आपण सर्वजण मनोभावे श्रद्धेने देवपूजा करतो, पण शास्त्रात सांगितलेले काही नियम आपणास माहीत नसतात किंवा आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. जाणून बुजून नसेल पण नकळत का होईना आपल्याकडून काही चुका होत असतात. तर मंडळी, तुम्हाला शास्त्रात सांगितलेले देवपूजेचे काही नियम सांगणार आहे. यानुसार जर आपण देवपूजा केली तर फळ मिळाल्याशिवाय आपणास राहणार नाही. तर मंडळी, देवपूजेचे काय आहेत ते नियम जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, हिंदू संस्कृतीत देवांची नित्यपूजा उपासना केली जाते. देवतांची दररोज पूजा उपासना केल्याने घरात सुखशांती समृद्धी आपणास प्राप्त होते. घरातील वातावरणात चैतन्य निर्माण होते असे मानले जाते. दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोग, पीडांचे हरण होते. घरात होणारे क्लेश, वादविवाद किंवा कुरबुरी टळत असतात. यामुळे घरोघरी देवतांची यथाशक्ती भक्तिभावाने पूजा केली जाते. मात्र देवपूजा करत असताना काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे देवतांची सदैव कृपादृष्टी आपल्यावर राहील. चला तर मग जाणून घेऊया ते कोणते आहेत नियम ज्याचे पालन केल्यामुळे आपल्या जीवनात सुख समृद्धी येते व घरात वादविवाद सुद्धा होत नाहीत. घरातील देवाऱ्याला कळस राहू नये, यामुळे दोष लागतो. घरात देवपूजा करताना देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेली असणे अत्यंत आवश्यक आहे. तर मंडळी, आपण एखाद्या ठिकाणी जाऊन देवतांची मूर्ती घेऊन येतो, पण ती मूर्ती तशीच देवाऱ्यात न ठेवता त्यांची प्राणप्रतिष्ठा करणे हे गरजेचे आहे. प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी त्या मूर्तीचा विधिवत अभिषेक करून, मंत्रजाप करून, त्या देवतांचा मंत्रजाप करून आपणास फुलं अक्षदा अर्पण करून आपणास देवतांची प्राणप्रतिष्ठा करणे हे गरजेचे आहे. प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे ती देवता आपणास शुभफळ प्राप्त करून देत असते. प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे त्या देवतांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. त्याचबरोबर देवाऱ्यामध्ये भंग पावलेल्या मूर्ती, ज्या देवतांचा चेहरा स्पष्ट दिसत नाही, म्हणजे एखाद्या देवतांचे नाक, डोळे, ओठ किंवा चेहरा स्पष्ट दिसत नसेल तर आपण त्या देवतांची पूजा केल्यामुळे आपणास कुठलाही लाभ मिळत नाही. यामुळे देवतांची मूर्ती स्पष्ट चेहऱ्याची असणं अत्यंत आवश्यक आहे. त्या देवाची पूजन केल्याचे पूर्ण फळ आपणास प्राप्त होते.
देवपूजेच्या वेळी इतरांशी बोलू नये. देवपूजा करताना मौन पाळावे. देवपूजा करताना जर आपण बोललात तर त्या देवपूजेचे कुठलेही फळ आपणास प्राप्त होत नाही. देवपूजा करताना एकाग्र मनाने एकचित्त होऊन आपणास देवांचे पूजन किंवा देवांचे नामस्मरण करायचे असते. देवपूजा करताना जर आपण बोललात तर आपल्यावर देवांचा आशीर्वाद राहणार नाही, उलट दोष लागतो. देवपूजा करण्यापूर्वी स्वतःला कपाळी गंध किंवा कुंकाचा तिलक करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर शरीरशुद्धीसाठी आपण कपाळाला भस्म लावणे आवश्यक आहे. तर मंडळी, देवपूजा करताना आसनाचा वापर केलाच पाहिजे. बिना आसनाची पूजा ही भूमीला प्राप्त होते. त्या पूजेपासून आपणास कुठलंही फळ प्राप्त होत नाही. यामुळे आपण आसन टाकूनच देवपूजा केली पाहिजे. त्याचबरोबर आसन टाकल्यानंतर आपण पायानी आसन इकडे तिकडे कधीही करू नका, यामुळे आपणास दोष लागतो. त्याचबरोबर आपण देवासाठी जे आसन वापरतो त्याचा वापर कुठल्याही कारणासाठी होऊ नये. आपण भोजन करण्यासाठी किंवा बसण्यासाठी त्या आसनाचा वापर करू नका. देवपूजा करण्यासाठी आपण वेगळंच आसन ठेवणे गरजेचे आहे, तरच आपणास देवपूजेचे पूर्ण फळ प्राप्त होते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवपूजा झाल्यानंतर ज्या आसनावर आपण बसतो त्या आसनाचे दर्शन घेणे खूप गरजेचे आहे. असं केल्यामुळे आपणास देवपूजेचे पूर्ण फळ प्राप्त होते. म्हणून हा नियम अगदी लक्षात ठेवा. देवांचे आसन आपल्या आसनापेक्षा जास्त उंच असावे. आपले आसन देवापेक्षा उंच असू नये. तर मंडळी, काही लोक खुर्चीवर बसून देवपूजा करतात किंवा स्टूलवर बसून देवपूजा करतात, हे पूर्णतः चुकीचे आहे. तर मंडळी, आपण देवपूजा करताना आपल्यापेक्षा उंच आसन हे देवाचं असणं गरजेचं आहे. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये शंख आणि घंटी असणे आवश्यक आहे. जर देवाऱ्यात शंख आणि घंटी नसेल तर देवपूजेचं पूर्ण फळ आपणास प्राप्त होत नाही. शंख घंटीशिवाय देवपूजा करू नये. देवघरातील शंखाला अक्षता कधीही अर्पण करू नका. देवपूजेसाठी शिळे फुलं चुकूनही अर्पण करू नका किंवा पायधुळी पडलेले फुलं, कळ्या देवांना चुकूनही अर्पण करू नका. आणि देवांना अर्पण केलेले शिळे फुलं म्हणजे त्याला आपण निर्माल्य म्हणतो. म्हणजे काल अर्पण केलेले फुलं देवांचे चुकूनही देवाऱ्यात ठेवू नका, यामुळे आपणास दोष लागतो. देवपूजा झाल्यानंतर ते फुलं निर्माल्यात टाकावे. असं केल्यामुळे आपणास फळ प्राप्त होतं. तर मंडळी, आपण देवासमोर जो दिवा लावतो त्याची वात रोज बदलणे गरजेचे आहे. वात रोज बदलल्यामुळे आपल्या भाग्याला उजाळा मिळतो. म्हणून देवपूजेसाठी आपण देवासमोर जो दिवा लावतो ना, त्यातील वात रोजच बदलली पाहिजे. काल लावलेली शिळी वात देवाऱ्यात चुकूनही ठेवू नका, यामुळे दोष लागतो. ती सुद्धा वात आपण निर्माल्यात टाकावी.
सर्वात महत्त्वाचा नियम, तर्जनीने म्हणजे अंगठ्याच्या बाजूच्या बोटाने देवाला कधीही गंध लावू नका, यामुळे आपणास दोष लागतो. एका दिव्याने दुसरा दिवा कधीही प्रज्वलित करू नका, यामुळे सुद्धा आपणास दोष लागतो. देवाऱ्यामध्ये देवांच्या फोटो एकमेकाच्या समोर कधीही ठेवू नका, यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. देवांची आरती करताना निरांजन देवांच्या मस्तकावरून कधीही फिरवू नका. देवांच्या उजव्या बाजूस तुपाचा दिवा, देवाच्या डाव्या बाजूला तेलाचा दिवा, अशा प्रकारे आपण दिवे देवाऱ्यात लावले पाहिजे. देवांना आपण नैवेद्य रोज अर्पण केला पाहिजे. देवासमोर साखर ठेवली देवासमोर साखर ठेवली तर नैवेद्य अर्पण केलो असा अर्थ होत नाही. देवासमोर साखर ठेवणे म्हणजे देवांना प्रसाद ठेवणे. देवांना नैवेद्य म्हणजे आपण घरामध्ये जो स्वयंपाक बनवतो तोच स्वयंपाक आपण देवांना अर्पण केला पाहिजे. आपण भोजन केल्यानंतर कधीही देवांना नैवेद्य अर्पण करू नका. आपण भोजन करण्याच्या आधीच देवांना नैवेद्य अर्पण केला पाहिजे. देवांना नैवेद्य अर्पण करताना त्यावर तुळशीपत्र अवश्य ठेवा, यामुळे देवपूजेचे पूर्ण फळ आपणास प्राप्त होते. नैवेद्य देवांना अर्पण केल्यानंतर बाजूला एक पाण्याने भरलेला तांब्या अवश्य ठेवा, यामुळे आपणास शुभ फळाची प्राप्ती होते. देवांना अर्पण केलेला नैवेद्य लगेचच उचलू नका. थोड्या वेळांनी तो नैवेद्य काढून आपण आपल्या स्वयंपाकात मिक्स करावा किंवा आपण जेवण करताना तो नैवेद्य स्वतः ग्रहण करावा व घरातील सर्व लोकांनी मिळून ते नैवेद्य ग्रहण केला पाहिजे. यामुळे आपणास कुठलाही रोग होणार नाही, आपले शरीर सुदृढ व निरोगी राहील. देवांना अर्पण करण्यासाठी जे ताट आपण घेतो त्यामध्ये आपण भोजन केलेले नसावे. देवांसाठी जे ताट आपण वापरता किंवा प्लेट वापरता तर ते देवांसाठीच स्पेशल असावं, ते आपण भोजन केलेलं नसावं. देवांना प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घातल्या पाहिजे. जर जागा नसेल तर स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरावे, यामुळे देवांना प्रदक्षिणा घातल्याचे पुण्य मिळेल. तर मंडळी, सर्वात महत्त्वाचा व वास्तुशास्त्रात सांगितलेला नियम म्हणजे आपण देवांना आंघोळ घालताना एकाच पात्रामध्ये कधीही आंघोळ घालू नका. देवांना आंघोळ घालण्यासाठी वेगळं पात्र घ्या आणि देवांना देवाऱ्यातून काढण्यासाठी वेगळं पात्र घ्या. देवांना प्रथम देवाऱ्यातून एक वेगळ्या पात्रात काढून ठेवावं आणि एक वेगळं पात्र घेऊन त्यामध्ये देवांना आंघोळ घालावी, कारण एका देवाचं पाणी दुसऱ्या देवावर पडणार नाही याची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. जर एका देवाचं पाणी दुसऱ्या देवाच्या अंगावर पडत असेल तर हा खूप मोठा वास्तुदोष आहे. यामुळे आपल्या घराला अनेक दोष लागतात, म्हणून चुकूनही अशी चूक करू नका.
देवपूजा करताना स्त्रियांनी कधीही केस मोकळे सोडून पूजा करू नका, यामुळे आपणास दोष लागतो. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे देवपूजा करताना स्त्रियांनी डोक्यावर पदर अवश्य घेतला पाहिजे. सर्व स्त्रिया साड्या नेसत नाहीत तर आपण ओढणी तरी निदान डोक्यावर घेतली पाहिजे, यामुळे आपणास दोष लागत नाही आणि देवपूजेचे पूर्ण फळ आपणास प्राप्त होईल. तर मंडळी, देवपूजा करताना या नियमांचं पालन केल्यास आपल्या जीवनात सुख समृद्धी तर राहीलच, आपल्या घरात कधीही वादविवाद होणार नाहीत, आपल्या घरात एकोपा राहील. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.